सो इन्स्टा फॅमिली, मी आज आली माझ्या मावशीच्या गावाकडे, म्हणजे त्यांच्या घरी घोडमोड किनीला. ही आहे बाली, छोटीशी माझी मैत्रीण आणि मावशीचं घर आहे.
ब्लॉग काढत आहे मावशी, तुमचा पूर्ण पाठ दिसायला.
तुम्हाला मावशी तुम्हाला तर माहीतच आहे की लग्नकार्यामध्ये घरं कसे होतात, आपले स्वतःचे अवतार कसे होतात. चला मग बाहेर आपण जाऊ. बाहेर हळदीचा कार्यक्रम चालू आहे, हळद पिसणं. त्याच्या पहिले आपण मम्मीला बोलू.
मम्मी इकडे बाय.
मम्मी, माझी मम्मी काम करत होती. मम्मी माझ्या मावशीची मोठी बहीण आहे. <laughs> चला आपण ताईला बोलू.
ताई.
ताई, पूजा ताई, ही माझ्या मावशीची मुलगी, माझी मोठी दीदी, ती पण कामात आहे. हे बघा हळदीचा कार्यक्रम, कशी हळ हळद दळणं चालू आहे. ताईचा नंबर आहे आता. ताई आणि वहिनी हळद दळत आहेत. अर्चना आई, मामी, बघा किती छान प्रकारे गाणे म्हणून कार्यक्रम चांगला करत आहेत हा. मला तो खूप एन्जॉय केला मी. काय करू, जेवायचा कार्यक्रम, ओप सॉरी, मेहंदी, नवरदेवाची मेहंदी काढून आम्ही बसलेलो आहो. नवरदेवाची मेहंदी बघा किती छान प्रकारे काढलेली आहे अश्विनी दीदीनं. अश्विनी दीदी खूप छान छान मेहंदी काढते. ती बघा, ती अश्विनी दीदी.
इकडे पाय ताई.
हाय दीदी. नवरदेव माझा भाऊ. हे चालू आहे उज्ज्वला आई आणि बाबा यांचे नाव घ्यायची प्रथा, जे बाबाला उखाणा येत नव्हतं आणि तिथे मी सांगत होती बाबाला उखाणे.
फाटते
बाबा सर्व हसत होते.
पान टरटर फाटते.
बघा बघा किती मज्जा घेते मी.
डबल
<laughs> आणि ही आहे माय. लग्न कार्य म्हणजे एकदम वेगळीच आठवण राहते, तुम्हाला तर माहीतच असणार आहे. आणि आपली मराठमोळी संस्कृती आपल्याला जपावंच लागते, हो ना. आणि बघा आता सगळीकडे तयारी चालू आहे.
चला अंकल काय करायले पाहू. काय करायले अंकल तुम्ही?
हे मी, हे माझे अंकल, अंकल चटाया गोळा करत आहे, मी त्याच्यावर मोई मोई.
आणि त्याच्यावर मीच उभी हो. मोई मोई. नाव काय?
सॉरी अंकल, अंकल बोलून राहिले सॉरी अंकल.
माय गॉड.
शरू दादा बघा माय, या मायचं माझं खूप पटत होतं माहिती आहे का, माझा खूप लाड करत होती.
चल व्हिडिओ चालू आहे. ही आमची दीदी आहे.
ही आमची दिदू, छोटूशी रिद्दू, यार लय क्यूट आहे ही, छोटीशी कसं एकदम हळूच हसते.
हा बघ, काय मटकत. ही आमची शिरखुर्मा. ही आमची बाई आर्यन.
आर्यन डान्स करून राहिला. देऊ, अरे यार खूप करमत होतं लग्न घरी. मावशी सिरियस सिरियस आहेत ते, कारण की त्यांच्याच मागे कामं आहेत ना.
ऐ
आणि मी पुढं पुढं व्हिडिओ काढत आहे.
बाई तू काय करायली?
ही आमची सिद्धी जी मेहंदी काढून राहिली.
बाई तू काय करायली? मेहंदी.
माझी बाई इकडं पाणी भरणं चालू आहे. ह्या मॅडम निवांत बसल्या. ह्या मॅडमले तर काय बोलावं काही समजत नाही. पाणी भरणं.
बघा सर्व उभे आहेत, वाट बघून राहिले कधी पाणी संपते आणि कधी आपण मग एन्जॉय करू.
सर्वांनी घ्यायली मी.
अंकलचं काय म्हणणं आहे एकदा कळवा बरं. मावशी मावशी चुप करा सर्वजण. मावशी हम्म. मावशी आ मैं तो चली चली, ऐ रुक रुक रुक, आ ये क्या हुआ. <laughs> हे दादा हर्षू यांच्यात काय वार्तालाप चालू आहे ते मला पण माहीत नाही, बट हे चिलू दादा जो गाडी रिपेअर करत आहे. हा हे तर चालूच राहणार आहे लगन घरी. बघा कार्यक्रम, मावशी रागात आहे तर हे कोणचं डिस्कशन चालू आहे सिरियसली, आम्हाला पण कळवा.
तिकडे
अच्छा जी, डी जे यस, हळदी डिचिंग डिडिंग डिचिंग, हे पण सिरियस डिस्कशन चालू आहे.
डीजे नाही रे,
आणि स्वयंपाकावाल्या बाया तर इतक्या खतरनाक डेंजर होत्या, इतक्या ॲक्टिंगा करत होत्या की काय सांगू आता तुम्हाला.
थांब थांब येतात.
विमल पुड्या द्या, तंबाखू द्या, अरे स्वयंपाक करायला आले आणि तुम्ही आम्हाला परेशान करू राहिले. जाऊ द्या, यांच्या ॲक्टिंगा त्यांनाच माहीत. चला मग आपण जाऊ. बकरी मॅडम, हिचं नाव आहे शिव, हिचं नाव आहे Piu. हे चालू आहे भाजीची तयारी, वांग्याची भाजी, गपगप शिरा, काय म्हणतात मग.
बोल ना आता.
हे आमचे छोटंसं पिल्लू जे परेशान करत होतं.
हा अरे बोल ना.
बघा तुम्ही पाहिलं नसणार ना बकरीचं पिल्लू. ही बकरी, ते पिल्लू है ना, ते बाजूले म्हैस, सॉरी काय आहे ते गाय नाही ढोर.
काय हो, किती आगाऊ बकरी आहे. बोल म्हणलं तेव्हा नाही, मोबाईल केला तर इकडं केला तर बोलायली.
इकडे काय चालू आहे, डाळ बनवणं चालू आहे.
काय चालू आहे?
हे कोण होते, यांनी खूप भारी डान्स केला पण हळदीमध्ये.
वरण. कोणचा गुरुजी?
अंकल जिथं तिथं अंकल, अंकलचं नेमकं म्हणणं काय आहे, जाऊ द्या अंकलला साईडला ठेवू. ही आहे निकिता ताई जी कपडे धुवून राहिली. हाय ताई.
ही आमची ताई. थांब ना बा.
ताई म्हणे की माझा व्हिडिओ नको काढू Piu, मी कपडे धुते.
इथे पण कपडे धुते.
अरे यार काही नाही होत ताई.
काय
हे जय झाकण राणी दिव बिरसा मुंडा,
जाऊ ना. हाय गाईस, जल्दी फॉलो करा, सबस्क्राईब करा माझ्या आयडीला दिव्या चक्र नारायण एटी.
काय बोलून राहिले त्यांना समजून नाही राहिलं, जाऊ द्या. ऐका मग, हे आमचे जय झाकण आणि बिरसा मुंडा आहे,
गाईस, यांची आयडी नाहीये. आम्हाला लवकर तुम्ही फॉलो करा.
हे आमचे अंकल आहेत.
आमच्या प्रोफाईलला लाईक.
चला आता जाऊ, काय पाहू तुमचं नाक. <laughs> चला माझ्या मागे, मी सांगते आता. ऊ ही आहे प्रतीक्षा दीदी जी कपडे धुते आणि आता म्हणते की तू व्हिडिओ इन्स्टावर टाकत आहे का यूट्यूबला.
युट्यूब युट्यूबवर टाकायली मी.
मी म्हटलं यूट्यूबला टाकत आहे.
हा मग काय ना, डब्बा पण घ्यायला.
ती म्हणे अरे म्याड. बघा ताई, चला इकडे दादाचे मित्र आलेले आहेत लग्नासाठी. माय माय पण कामात आहे, मीच फक्त रिकाम टेकडी व्हिडिओ काढायली. होय मी रिकाम टेकडी नाही, ठीक आहे. चला घरात काय चालू आहे पाहू. हे आरुष आहे, ऊहू, पेंटिंग चालू आहे का? मग पेंटिंगचा जिम्मा आमच्या अंकलनं उचलला होता. मग त्यांची असिस्टंट म्हणजे वाशिमची Piu म्हणजे मी, हे आमचे दाजी.
सर्व कडक. तुम्ही जास्त बोलायले का? तरी तुमचा आवाज नाही टाकत मी.
दाजीचं म्हणणं काय आहे एकदा ऐकून घेतो. दाजीचं म्हणणं आहे की दाजी म्हणत आहेत मला की Piu तू अंकलच्या हाताखाली राह. ठीक आहे, मी पण मग माझी कला दाखवतो पेंटिंगची. इकडे सगळं नियोजन चालू आहे. हे दादा आहे, दिऊ आहे, नवरदेव म्हणजेच प्रशांत, संजू चक्र नारायण. मम्मी जा मम्मी कामं कर, नाही तर मावशीचे ते भांडणं होणार. हो बाई चालली. <laughs> मावशी बापरे किती काम करून राहिले आणि मी इथं. जाऊ द्या, काय नाही होत, करा मावशी. काय नियोजन आहे, लवकर आटपा ना बाबा तुमचं. अंकल तुमचं म्हणणं काय आहे? हां अंकल, हे आमचे दाजी, ही मी. <laughs>
चला आपण जाऊया आता.
चला मग आपण जाऊ. यांचं नियोजन तर संपत नाही.
लग्न कार्यात खूप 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 घाई गडबड असते.
आपण मग मी तुम्हाला दाखवतो.
तुला काय झालं दिदू?
ही आहे आरुषी, ताईची मुलगी आरुषी.
काहीच नाही. तू एकटी का बसली?
तिला करमून नाही राहिलं यार, तिच्यासोबत कोण नव्हतं बोलत.
अच्छा, ते बघा कपडे गिपडे पण झाले आमचे सर्वांचे धुणं.
सॉरी बेटा. कपडे पण झाले आमचे बघा, किती लवकर लवकर तयार होतात, कामं होतात.
हे आमचे काका. हम्म.
काका जे कामात आहे, सर्वच कामात आहे, फक्त मीच एक रिकामी आहे जे ब्लॉग काढत आहे.
आता मी चालली घरात.
मावशी यार, मावशीची मला भीतीच वाटत होती.
स्वयंपाकाची तयारी. ही आमची ताई. ताई येस,
तर स्वयंपाक चालू आहे. पूजा ताई, ताई पण कामात आहे यार.
बाय. मामा,
तुम्हाला तर माहीतच आहे आपली मराठमोळी संस्कृती, याच्यात लग्न किती छान छान होतात.
हे माझे मामा.
हे आमचे मामा आहेत.
मामा नमस्कार म्हणा, जय भीम म्हणा.
मामा जय भीम म्हणा.
जय भीम.
जय भीम सर्वांना माझ्या मामाकडून आणि माझ्याकडून.
<laughs> ती मम्मी. हाय साक्षी.
साक्षी.
लग्नाची तयारी खूप.
माझे मामा म्हणत होते पिऊबाई काय असते त्याच्यात, ही देऊ. <laughs> आणि मी मामाला सांगितलं, मामा हे यूट्यूब आहे, यूट्यूबवर व्हिडिओ टाकले सर्वजण पाहतात आपण काय करतो काय नाही. बघा आम्ही कसे मटकून राहिलो. अह चला मग, हे आहे मेहंदी मी काढली एका हातावर.
हॅलो गाईज, हे बघा मी मेहंदी काढली. हे माझे दाजी, ते अंकल, हे नवरदेव.
हळदीचा दिवस, नवरदेव नवरदेव कसा हसायला, नशेली स्माईल हे मेरे भाई की.
चालला मोठा देऊ. ताई तुम्ही मेहंदी दाखव.
ताई नाकात बोटं घालायली काय? नाही गड्या, अरे सॉरी. मेहंदी काढली ताईनं, बांगड्या भरायला वाटते हे.
बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे बघा.
बाया बरं, हे माझे भाऊ लिहून राहिले, छोटू दादा, अजय दादा.
अजय दादा, छोटू दादा.
जाऊ दे.
मम्मी,
हे मम्मी,
मामी,
वहिनी, मामी, साक्षी आणि बच्चा पार्टी.
साक्षी.
सगळ्या बाया माझ्याकडे पाहत. मावशी पाहिली, मावशी पाहिली. पहिलेच मावशी रागावलेल्या आहेत.
बस बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे.
जाऊ द्या, काय नाही होत, लग्न घरी होतेच कमी जास्त.
चला बाय बाय, आता भेटू आपण हळदीत. बाय.
आता मी पण भरतो बांगड्या, ठीक आहे. हे बघा, मी बांगड्या भरून राहिली. येस, माझा लुक कसा आहे, चांगला आहे ना हळदीचा? आणि या माणसानं माझे हात खूप दुखवले. जाऊ दे.
हा, इकडे बघ.
ही दीदी दीदी पण राहिली बांगड्या भरायची. सर्वे बसले. ते माझे मामा आहेत. मावशी धावून राहिल्या कोणावर काय नाही. हे जेवण चालू आहे हळदीच्या दिवसाचे. Piu, I think हिला चिऊ म्हणतात. जय झाकण एकच नंबर लावते ही खायले.
आत्याबाई, आत्याबाई जय झाकण.
वर्षाबाई,
हो, घाला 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 सारा सारा ना.
वर्षाबाईनं मला बोलवलं नाही जेवायले, आणि जय झाकण नाही.
काय हो,
खाय बाई खाय, काय ना पोट फुगीन तू. हे आमचे दाजी जे लक्ष ठेवायले, कोण काही कमी दिलं तर नाही ना.
हे काय फिरवला ना? हा, फायदा.
हे दादा जे मला डायरेक्टर डायरेक्टर म्हणून पागल करत होता, कायच करू आता या दादाले. हर्षू अबे कमी घेणं वरण, डखाळ्या, गेंडा <laughs> किती खातं.
अरे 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 अरे, साईड साईड साईड.
चालले इकडे जेवण चालू आहे. मी माझी तयारी करून मस्त व्हिडिओ काढत आहे. हे आतिश जे बिनकामा आता कामं करू लागायला.
आदिशा इकडे, आदिशा इकडे, आदिशा इकडे.
हां, चला, लाईट पण लागलेला आहे.
काय बाबा, काय
आता बस डान्सची आतुरता आणि हळदीची. माझा लुक बघा, मी किती छान दिसत आहे. म्हणजे तुम्हाला वाटत आहे ना छान? हे माझ्या भावाला आम्ही न हळद लावली, पहिले घरातच लावली. वहिनी हळद लावत आहे. आ बिटू, क्युटी क्युटी. ह्या माझ्या मामी, वर्षा मामी. आणि दादा त्यांची मजाक घेत होता. वा. बहारो फूल बरसाए मेरा महबूब आया है. अब साक्षी, साक्षी देखो कैसे हल्दी लगा रही.
दर्द दिल के.
<laughs> काय मजा घेता यार. मा भाऊ, मा भाऊ लग्न करून चालला म्हणजे. <laughs> हळदीचा कार्यक्रम धिंगणा धिंगणी धिंगणी. पुण्याचे मित्र दादाचे, ते एक दादा आहे, त्याचं नाव अजय दादा, जो नागिन डान्स करत होता. चालू आहे त्यांचा बारीक डान्स, कंबर हलवणं. हा हा, दादाचे मित्र मस्त आहेत बरं, डान्स पण स्वभाव पण चांगला आहे. दादासाठी दादाला चैन आणली होती.
अजय दादानं बघा कसा डान्स करत आहे. त्याला गिफ्ट माझ्या भावाला प्रेझेंट दिलं त्यांनी, चेन. चला डान्स चालू आहे बाबा यांचा. तर आम्ही डान्सची वाट पाहत होतो, आमचा नंबर कधी येईल. लग्न कार्यात टाईम खूप लवकर जाते यार, माहीत पण नाही पडत. चला हळदीकडे जाऊ. हे नवरदेव आता याला मस्त हळद लावणं चालू आहे, आंघोळ घालणं. हे बघा अशा प्रकारे खेड्यागावामध्ये लग्नाचे विधी विधेय असतात. बघा सर्व जमलेले आहे, निकूताई, मावशी, वर्षाबाई, मामी, माय, फोटोग्राफर यांना तर मॅडच केलं. देऊ, प्रतीक्षा दीदी, हा हा हे अजय दादा, छोटू दादा. बघा तुम्हाला तर माहीतच आहे ना की मी किती क्यूट आहे. ताई आहे बरं ती. यार काय बोलू काही समजून पण नाही राहिलं. बरं एक कमेंट करून जा की तुमच्या इकडले. हॅलो गाईस, ये देखो हल्दी चालू है. ही आंटी तो खूप ॲटिट्यूड वाली होती. ये हम ही ये हम हैं और ये हमारे भाई बहन हैं जो फोटो निकाल रहे, व्हिडिओ निकाल रहे. माझ्या भावाची आंघोळ घालायली रे बाबा थंडीमध्ये. थंडी होती पण त्या गावात. उन्हाळा चालू झाला आणि थंडी पडून राहिली. आजकालचे ऋतू काय सांगावं. पहिले आमच्या काळामध्ये काय छान छान होते बाबा, पक्षी उडत होते. आता तर पक्षी पण दिसत नाही. पक्षी माहिती आहे ना तुम्हाला? पक्षी म्हणजे बर्ड, you know. <laughs> कावळे, चिमण्या, पोपट, मिठ्ठू. <laughs> अशा प्रकारे माझ्या भावाची हळद संपवण्यात आली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही या व्हिडिओला, या ब्लॉगला कमेंट करा. कमेंट कशी करणार, कोणती करणार? हां, तर तुमच्या तुमच्या गावोगावी लग्न कसे होतात, असेच होतात का? जे माझ्या भावाचे लग्न चालू आहे. हळदीचा कार्यक्रम बघा कसा चालू आहे, विधी कशा आहेत या लग्नाच्या. आम्ही एन्जॉय केला बाबा. लग्न कार्यात एन्जॉय नाही करा तर काय करा, है का नाही? आणि मग डान्स, फायनली डान्स आला आमचा. ये डंडनंग डंडनंग डंडनंग. ए वाव, मी कशी नाचू राहिली. हं, हसू नका. इथं आता परत हळद, परत आमचा डान्स थांबवला, मूड ऑफ झाला. सबर का फल मीठा होता है. आता हळदी लावायले पूजा दीदी, फोटो वगैरे शूटिंग वगैरे चालू आहे.
दहा वेळा तर नवरदेवाला आंघोळ घातली, दहा वेळा हळदी लावली. थोडंसं मला पण ऑकवर्ड वाटत होतं, कसं बोलू की डान्स करा पहिले, हळद वगैरे मग लावा. बट आपण छोटो काय बोला. हळदीचा कार्यक्रम दिमला बघा कसं घोळ असल. यस यस, मला किती हळद लावली होती. हे जय झाकण, मधा मधातली जय झाकण. जय झाकण तुम्हाला वाटत असणार कोण, तर जय झाकण म्हणजे राणीताई, जी हळद खेळत आहे. हे बघा हर्षू, सॉरी हर्षू, तुला मी त्या व्हिडिओमध्ये थोडी वेगळी बोलली. हे मामी आणि मम्मी, ननद भाऊजाई, बाप रे बाप. मिंट्रीमन बाबा, मावशी त्यांना हळद लावते, काका पण. ते मी मागं बघा मला हळद लावते. नवरदेव जे मंदात येऊन बिचका करते. जाऊ दे, यांची फोटो शूटिंग चालू आहे. ते बघा मागे, हा दाजी आणि दादा. हळद लगाओ घिस घिस के बाबा घिस घिस के, हळद लगाओ घिस घिस के बाबा घिस घिस के. ये डिडिंग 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 दंडनंग दंडनंग दंडनंग. यार काय करू आता मी. यांचा डान्स चालू आहे नवरदेवाला मंदा मंदात. वा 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 वा. इकडं हे मच्छर मारायले. आहा, दाजी मस्त ताल धरून नाचतात गड्या. दाजी आहो दाजी, बाप्पा बाप्पा. आता माझ्या मामाचा डान्स दाखवतो, ठीक आहे. मामा दादा, मामा दादा डान्स करो जी डान्स करो. माझे मामा बघा किती छान प्रकारे डान्स करत आहे, है ना. सॉरी, थोडा आवाजमध्ये प्रॉब्लेम येणार, कारण की इथे माझे रिलेटिव्ह आलेले आहेत घरी आणि ते थोडे आवाज करत आहे. अहा बापा बापा, काय बाई आत्याच्या पोरीसोबत माझे मामा डान्स करू राहिले. तुमचे मामा फ्री आहे का तुमच्यासोबत? माझे मामा तर एकदम फ्री आहे. माझ्या मामाचा आणि माझा व्हिडिओ पण आहे. मम्मीनं पैसे ओवाळले. हम्म हम्म. आम्ही डान्स करतो तर आम्हाला तर कोणी नाही ओवाळत बाबा, यांले भरो ओवाळतात पैसे. जाऊ द्या. मोये मोये. नवरदेव हे डान्स करायला का काय? याला नाचता यायला का नाही काय माहीत, नाचता येते का नाही.
वा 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 वा, काय डान्स चालू आहे. I think ते भियायला पडायला. दादा तू भीत आहे का? नाही भीते. डान्स करेंगे आज, डान्स करेंगे आज, हु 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 हु. अमे तो नागिन नागिनी नागिन नागिनी नागिन डान्स नचना. ये ग्रुप डान्स हो रहा है. बघा किती छान प्रकारे आम्ही एन्जॉय करून राहिलो. हे मित्र प्रशांत दादाचे पुण्यावाले, जे की खूप एन्जॉय केला यांनी पण आणि खूप एंटरटेन केलं आमच्या सर्वांना. अंकल आणि मी. अंकल खूप सपोर्ट करत होते, thank you uncle. पण अंकलनं शेवटी मला बुंदी नाही खायला दिली. हं. अंकलला मी म्हटलं, अंकल मला बुंदी आणा, मला नाही दिली. ए शूरवीराची तलवार तलवार महाराची तलवार कशी फिरली गरगरा, शेंडी सकट कापला पेशवाईचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा. मी आणि माझा भाऊ. आता मला समजलं की कोणी खांद्यावर घेते डान्स करायला तर डान्स काऊन नाही येत. मला पण डान्स नव्हता येत. हे लग्नाचा कार्यक्रम, लग्न चालू आहे. सॉरी, लग्नात काही व्हिडिओ नाही काढले जास्त. सर्व मेकअप उतरला, नॅचरल नॅचरल फोटो बिटो काढणं चालू आहे लग्नात. करमलं यार, मस्त झालं माझ्या भावाचं लग्न. बाय. हे काय चालू होतं? अहं, माझा व्हिडिओ लपून लपून माझ्यासोबत व्हिडिओ फोटो काढत होती ती ताई. आणि सॉरी इन्स्टा फॅमिली, तुम्ही सर्व माझ्यासोबत फोटो काढायचं होतं लग्नामध्ये, पण मी नाही काढले यार. माझ्या भावाचं लग्न होतं ना, मी बिझी होती त्याच्यामुळं सॉरी. माझा भाऊ photoshoot. Bye, love you.